आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. छत्रपतींच्या ऐतिहासिकपहिल्या युद्धभूमीचा इतिहास उजेडात. बेलसर युद्धभूमी स्मारकाला इतिहासप्रेमींची मानवंदना. पुरंदर. खरं तर पुरंदरच्या मातीच्या कणाकणाला शिवइतिहासाचा स्पर्शगंध आहे. अशा ऐतिहासिक महत्त्वपूर्ण घडामोडी पुरंदरच्या भोवती गुंफल्या गेल्या असून काही अप्रकाशित परंतु लक्षणीय असलेली छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील पहिली ऐतिहासिक लढाई झालेल्या पुरंदर जयाद्री खोऱ्यातील बेलसर गावच्या भूमीवर स्वराज्यकरिता धारातीर्थ पडलेल्या शूरवीर लढवय्यांना मानवंदना देण्याकरता छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानच्या वतीने बेलसर भूमीतील अप्रकाशित स्मृती स्मारकांना वंदन करण्यात आले. सध्याच्या स्मारकाची दयनीय अवस्था असल्याने प्रतिष्ठानच्या वतीने साफसफाई मोहीम राबवण्यात आली असून उपलब्ध समाधीला जलाभिषेक घालण्यात आला. वैशाख अकरा मे शके पंधराशे सत्तर इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसला सर सुभेदार फत्तेखानने जेजुरीजवळील बेलसर गावी कर्हा नदीकाठी येऊन तळ ठोकला. बेलसर काबीज करण्यास फत्तेखानने सरदार सय्यद शहाला चाल करून हस्तगत करण्या हस्तगत करण्यास पाठवले. यावेळी संतप्त सरदार कावजी खासनीसने सय्यद शहाला खंदक शेतात अक्षरशः उभा चिरला, तर सरदार कावजी आणि गोदाजी बिन खंडोजीने सुभेदार फतेखानच्या तळावर हल्ला केला. तेव्हा स्वराज्याच्या पहिल्या लढाईचा शिवमितीला प्रारंभ झाला. त्या लढाईच्या विजयाचे प्रतीक म्हणून घुमट वजा स्मृती स्मारक आणि भूमिगत समाधी स्थानक बांधण्यात आले. त्या इतिहासातील पहिल्या लढाई स्थळावर पुष्पवृष्टी करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानचे संस्थापक नितीन पोटे, सरदार खंडोजी पाटील यांचे बारावे वंशज विजयभाऊ गरुड, कार्यकर्ते प्रकाश फाळके, सतीश थोपटे, राहुल जगताप, व्याख्याते प्रीतम गीते, आदेश सोनवणे, अमित बडदे, भारत खोमणे, विजय तेलंगणे, राहुल औचर, प्रसाद जगदाळे, राहुल सोनवणे, राजभाऊ कुतवळ आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी दुर्लक्षित आणि दूर अवस्थेतील स्मृती स्मारकाकडे शासनाने, स्थानिक प्रशासनाने लक्ष देऊन हा महत्त्वपूर्ण परिसर स्वच्छ आणि विकसित केला पाहिजे, अशी मागणी करत इतिहास प्रकाशित केला जात नसल्याची खंत नितीन पोटे यांनी व्यक्त केली. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी आमचे विशेष सहकारी श्री विजयकुमार हरिश्चंद्रे यांचा रिपोर्ट, जेजुरी.
नितीन भाऊ पोटे आणि आमचे सगळे सहकारी हे यासाठी प्रयत्न करतायत. माझी विनंती आहे की एवढा मोठा इतिहास या ठिकाणी घडलेला आहे, या ठिकाणचं पावित्र्य हे शासनाच्या माध्यमातून जपलं गेलं पाहिजे.
नितीन भाऊ पोटे, छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही अ, स्वराज्याची पहिली लढाई या ठिकाणी बेलसर खळद या गावामध्ये अ, झाली. त्या ठिकाणी अ, महाराजांचं स्मारक व्हावं अ, ही इच्छा आहे. तर सर्व अ,
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.